आदिवासी जनजीवन यांच्यातील संघर्ष आम्ही जय माता दी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ मुरबे सादर करीत आहेत नक्षलवाद लढाई अस्तित्वाची.
नदीच्या पाण्यानं मर्यादा सोडल्यागत तुमचं आयुष्यही कर्जानं डुबल्यागत झालं आहे. कसर मोठी आहे, त्याचा असरही मोठाच असेल. विमला, काय ठरवलंय? जगायचं की जमीन घर विकायचं?
जमीनदार साहेब, गेल्यावरीस परमान ह्यावरीस माफी द्यावी. पीक नाही तर पैसा कुठून देईल? चूक पदरात घ्या, पुढल्या वेळेस then, सांभाळून घ्या.
तुझा सूर तर नरमतोय, पण तुझ्या लेकराचं काय? तो तर आमच्या विरोधाची भाषा बोलतोय, बदनामी करतोय आमची.
शेठ, इमानदारीचा रगत आहे. लक्ष्मीच्या मायेपरी पोटाची भूक भागवणारी जमीन कवडी मोलान कशी नावावर करू? शट नाय, शक्य नाय.
शेठ, हा अन्याय आहे. आम्ही काय जगायचं नाही काय?
पोरांची चुकी माफी करावी, पण एवढी जमीन सोडवून द्यावी.
मायबाप बाप मेल्यापासून राबतोय, नका अशी जमीन हिसकावून घेऊ.
शेठ, का गरिबांना छळतात? द्या ना त्यांना त्यांची जमीन परत.
अरे चोर जातीचे, उकाड्यानं अंगठा देऊन जमीन नावे करा, नाहीतर कोण कुणाचा नात्याचा रक्ताचा बघणार नाही. त्यापासून उपाशी रे सगळ्यांना आता इथंच.
शेठ, शिव्या द्यायचं काम नाही, जमीन का नाही, आमची इज्जत नाही.
हा धोका आहे धोका, अन्याय करतात तुम्ही आमच्यावर.
शेठ, लय अन्याय झाला, आता सहन होत नाही.
शेठ, आज हाय काय उद्या नाय काय, जमिनी लाटून दुश्मनी चालणार नाही. शेठ, अन्यायाविरोधात गरिबांना हत्यार उचलायला मजबूर करू नका.
मेल्यागत जगतोय, उद्याचा मरण आज नका देऊ. आगीत जलतय कालीज, आमच्याशी वेर नका घेऊ.
कुत्र्याची औलाद ओकादीत राहा. ए दलिद्री, देतेस का नाही अंगठा की काढू तुझा काटा?
हे शेठ, नाही नाही.
एवढी जुलूम जबरदस्ती खपून नाही घेणार.
ए जमीनदार हरामखोर, जय लाल सलाम, जय
शेठ, हे जल, जमीन, जंगल आमच्या आदिवासींचं आहे. यावर कुणाची दादागिरी खपून घेतली जाणार नाही.
तू तुमच्या जिंदगीवर हरामी साले.
बेटा, बघतोस काय? संपून टाक याला. जय लाल सलाम.
या जय लाल सलाम.
माझ्या कॉम्रेड, तुम्हाला अशा अन्यायाविरुद्ध आयुष्यभर लढायचं आहे. आजपासून तुम्ही आमच्या माओवादी क्रांती मोर्चात सामील झालात. आता लढाई अन्यायाशी, हुकुमशाही भांडवलदारांशी. जय लाल सलाम.
माझ्या साहसी पोलीस मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, गडचिरोली जिल्ह्यातील हा भामरागड विभाग नक्षलवाद्यांचा बालेकिल्ला आहे. नक्षलवाद हा विकास कामाच्या गतीला लागलेली कीड आहे. जोपर्यंत शेवटचा नक्षलवादी मरत नाही व शरणार्थी होत नाही तोपर्यंत ही लढाई चालूच राहणार.
देशाला सीमेच्या पलीकडील देशाकडून जेवढा धोका नाही तेवढा धोका ह्या आतील आतंकवादी व नक्षलवाद्यांचा आहे. त्यांना काय वाटते, कुणाची निर्घृण निष्ठुर घात करून हत्या केली म्हणजे काय जन्नत मिळेल, हक्क मिळेल? आणि यात कुठला पराक्रम मागून हल्ला करण्यात?
अरे, लपून छपून वार काय करायचे? हिंमत असेल तर होऊन जाऊ दे लढाई समोरासमोर.
जेव्हा सामना होईल तेव्हा बघू. नाही या विकीने त्यांची जिंदगी फिकी केली तर नावाचा पोलीस नाही.
लढाई आमच्याशी आहे की सरकारशी? कायद्याने हात बांधलेत म्हणून, नाहीतर
नाहीतर दाखवून दिलं असतं. No compromise, only one choice. Siddhi fight, वातावरण टाईट. भामरागड पासून पस्तीस किलोमीटरवर नक्षलवादी लपण्याची खबर आहे, पण एक्झॅक्ट लोकेशन नाही. खबर कालूकडून माहीत मिळेल.
साहेब साहेब एक पक्की खबर आहे.
कालू, तुझ्या खबरी हल्ली कमी होत चालल्या आहेत. बाजू बदलली की काय? आमच्याशी गद्दारी नाही, समजलं काय?
साहेब, नक्षल्यांचा तांडा बसलाय. पलसगड सुरजागड वरून ते खाली सरकत इंद्रावती नदीच्या काठाने उतरल्यात. खबर शंभर टक्के खरी आहे.
कालू, तू नको राहू त्याच्यात. आधीच तू कालू दिसणार ना आम्हास. साला चुकून सँडविच व्हायचं तुझ्या बॉडीचं.
मी नसेल हो, पण त्यांना विश्वासात घेऊन रातचा मुक्काम वाढवायला लागेल. सूर्याच्या उगवतीला मी वायरलेसने कॉल करतो. टाकून द्या धाड.
पर्यंत दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंग्याच्या जागी लाल बावटा फडकत नाही तोपर्यंत लढू, लढून मरू, पण प्रत्येक कॉम्रेडच्या वीरगतीवर हजारो नक्षली माओवादी तयार करू. हीच क्रांतीची शपथ.
देऊन देऊन सरकार देतं काय? पैसा आणि धंदा, आणि त्याच्या बदल्यात जबरीने घेतात जमिनी जंगल आणि अडकवतात गळ्यात फाशीचा फंदा.
आपला खरा लढा कुण्या आमदार, खासदार व मंत्र्यांशी नाही, तर भांडवलशाही, हुकुमशाहीने कारभार चालवणाऱ्या माजोऱ्या सरकारशी आहे. जोपर्यंत प्रत्येक जमीन ही सारी जंगल आदिवासींच्या नावी होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. हा अप्पा उद्या असेल किंवा नसेल, पण कोणत्याही सरकार पुढे झुकणार नाही, कोणत्याही बक्षिसासाठी आपला इमान विकणार नाही. जय लाल सलाम,
जय लाल सलाम, जय क्रांती, जय माओवाद. काळू सोनटक्के, सोन्यासारखे तुझे विचार पण पक्के आहेत. ह्या लढाईत तू आमचा खबरी म्हणून जीवतोड मेहनत करतोय, पण जरा सांभाळ, नाहीतर पोलिसांकडून काळूचा वाळू दफन होशील.
मरणाला कोण भीतो अप्पाजी? सध्या पोलिसांकडून काही धोका नाही. इथं आरामशीर तीन चार दिवस राहू शकतो आपला तांडा. इथलं पोलीस फाटा सगळं सिरोंच्या इथं गेलाय सरावासाठी.
अरेवाडे गावात कोणीतरी मास्तर आपल्या विरोधात जनतेला भडकवतोय.
त्याला आपली नाही देशाची कदर हाय. देशासाठी जगायचं म्हणतोय, पहिले देश मग धर्म मग जात असं सांगतोय.
<laughs> तसं असेल तर गर्दन छाडू त्याची साऱ्या पंचायती समोर. पंचायत आदेश असेल तर हातपाय तोडून टाकू आणि बॉडी जाळून टाकू इथेच.
उद्या होणाऱ्या आदिवासी उत्सवात उडवून टाकू भार आणि खांडोली करू त्या मास्तराची. जय लाल सलाम,
जय लाल सलाम.
माझ्या देशबंधूंनो, हा देश आपला आहे. इथलं जल, जमीन, जंगल आपला आहे. सुजलाम सुफलाम. ह्या देशात केवळ सरकाराचा विरोध म्हणून हे नक्षली हमले का करायचे? ह्या माओवादांच्या नादाला लागून शिक्षण व सुखी जीवनापासून वंचित राहू नका. भारत माता की जय.
हे मास्तऱ्या, कुठला देश कुणाची जय बोलतो रे?
हा भारत देश आपला आहे. देशाशी गद्दारी तुम्ही करता, माओवाद नक्षली कारवाई तुम्ही करता. मी ह्या देशाचा आहे, हा देश माझा आहे. एक दिवस तुम्ही कुत्र्यासारखे मराल, याद राखा.
वाघाच्या शक्तीनिशी हल्ला करण्याची तयारी ठेवा.
नजरेच्या टप्प्यात नक्षली आले की एकच आदेश द्या.
सर, समोर काहीतरी हालचाल होते. पोझिशन घ्या, धोका आहे वाटतं.
अलर्ट राधा विकी, सावध.
साहेब, आज त्यांना कळेल समोरून वार करून दुश्मनाचा खात्मा कसं करतात.
घात झाला, खबर लागली.
हमला! जय लाल सलाम, जय लाल सलाम. साल्यांनो, कुत्र्यांनो, सोडा त्यांना.
सुखराम, बदला पुन्हा घेऊ. आता माहोल खराब आहे, सटकू इथून.
कॉम्रेड, जंगलात पसार व्हा, गायब व्हा. की शहीद होऊन मरतील आम्ही.
जय हिंद सर.
वा इन्चार्ज देशमुख, वा, ग्रेट. तुम्ही पार हाकलून लावलं त्यांना. आणि हो, तुम्हा सर्वांना मेडल देण्याची शिफारिश करतो मी गृह मंत्रालयाला.
अप्पा, भरल्या पंचायती समोर उभा करा या दोघांना. कोणी असू दे, दुश्मन तो दुश्मनच.
हरामखोर, मागून हल्ला करतात. माझ्या मेंदूत जर सनक आली तर समजा मी तुमची आतडी तळून खाली.
हे पागल लडकी, तुम्हाला आमची खबर कुणी दिली? खरं सांग, लाल बावट्याची शपथ सोडून देतील तुला पण आणि त्याला पण.
काळू सोनटक्के.
कालू, कालू, शेवटी जीवासाठी तू गद्दारी केली ना काळूशी?
जय लाल सलाम. अप्पा, हे काय केलं तुम्ही? ह्यांच्या बदल्यात रज्जो, तेलतुंबडा, नवल्याला सोडून आणलं असतं मी.
आणशील ना, आणशील तू. तुझ्या बापाचं स्टेशन आहे ते. तुझ्या मांडीला त्यांची मांडी जवळची वाटते काय? गद्दार साला, पोलिसांना आमच्या खबरी देतो.
संपून टाका याला. या गद्दाराचं रक्त प्यायचं आहे मला. मारून टाका याला.
अप्पा, अप्पा, मला माफ करा. मी तुमच्यासाठी पण काम केलंय.
मग आमच्यासाठी मरायची तयारी ठेव.
आर पार लढाई झाली तर दाखवून देतो ताकद.
सर, कायद्याने हात बांधलेत म्हणून, नाहीतर धड आणि मुंडक्यांच्या राशी लागल्या असते इथे.
पोझिशन घ्या. फायर. कॉम्रेड, पुन्हा पोलिसांचा हल्ला झाला आहे.
आज होऊन जाऊ दे.
माझ्या कॉम्रेड मित्रांनो, जगलो तर पुन्हा लढू, पण हार पत्करायची नाही आणि समर्पण तर मुळीच नाही. जय लाल निशान.
सुहास, मला कव्हरिंग फायर दे, मी पुढे जातो. जय हिंद सर. सर.
जय लाल. सुखदेव, लढा चालू ठेव. जय लाल सलाम.